नमस्कार, मी अनुष्का लोकरे. आज आम्ही मित्र अ, सगळेजण चुलीवरची मॅगी करणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा मॅगी फोडायची आहे. आता आपण पाणी ह्याच्यात गरम करायला ठेवायचं आहे. इथे पाणी अ, गरम करते. माझे भाऊ इथे अ, मॅगी अ, फोडत.
आम्ही सर्वांनी मॅगी मॅगीचा चुरा बारीक केलेले आहे. तर आपण आरू दीदीकडे देऊया.
तर आपण मॅगी गरम पाण्यात टाकूया. मॅगी गरम पाण्यात टाकली आहे. आता तेजस, मला मसाला दे. या. आपण मसाले फोडून मॅगीत टाकूया. आपण फोडून घेतला आहे. आता आपण मॅगीत टाकूया. आणि चमच्याने हलवूया.
चेहरा पण करते.
आपली मॅगी आता तयार होणारच आहे. आपण जाळ घालूया. हलवायचं आहे. आम्हाला तर चुलीवरची मॅगी खूप आवडते. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपला, अं, जाळ आला आहे. आम्ही नेहमीच अशी चुलीवरची मॅगीची पार्टी करतो. बघू शकताय, आपली परी आली आहे बघा, आमची लाडूबाई गेल्या. अं, आता धुवतो. आपली मॅगी तयार झाली आहे. आता मी आमच्या भावांसोबत मी मॅगी खाणार आहे. आता आपण मॅगी प्लेट मध्ये काढून घेऊया. अनिकेत, प्लेट घेऊन या. आपण प्लेटीत मॅगी काढून घेऊया. मॅगी तयार झाली, आपण खाली घेऊया. जाळ खूप लागला आहे. जाळ खूप लागला आहे. आपण लाकडं मागं घेऊया. आपली मॅगी तयार झाली आहे. आपण आता तेजसला मॅगी देऊया.
मॅगी तयार झाली आहे, आता सर्वांनी आपण खाऊया. आणि
दीदीने मॅगी केलेली आहे, आपण खाऊन बघूया कशी झाली. भारी झाले, छान झाल्या, छान झाल्या.
तुम्ही मदत केल्यामुळे एवढी छान मॅगी झाली. Thank you Tejal, thank you Swara, thank you Aditya. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
करा, कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.